यशश्री शिंदे ही उरण सातराटी येथे राहणारी मुलगी हिची निर्घृण हत्या करण्यात आली. हत्या एवढी निर्घृण होती की तिच्या शरीरावर वार करून तिचे प्रायव्हेट पार्ट ही कापून टाकून ही निर्घृण हत्या केली. मात्र आरोपी अजून मोकाट असून त्याला पकडून फाशी द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे आणि त्यासाठी मोठ्या संख्येने उरण तहसीलवर नागरिकांनी जन आक्रोश मोर्चा काढला होता. या सर्व प्रकारची माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी किशोर पवार यांनी आणि फोनवरून बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत हिंदू हिंदुत्वनिष्ठ संघटनेचे प्रवक्ते सुनील कदम. हॅलो, नमस्कार कदम सर.
नमस्कार.
आज जो उरण रायगड उरणमध्ये जो प्रकार घडला यशश्री शिंदे हिच्याविषयी हत्येविषयी, काय प्रकार आहे हा?
हो हो भरतजी, तुम्हाला सांगू इच्छितो की अत्यंत माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना घडलेली आहे.
हम्म.
यशश्री शिंदे ही बावीस वर्षाची हिंदू दलित तरुणी हिची निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे रायगड जिल्ह्यातील उरण या ठिकाणी.
हम्म. हम्म.
पंचवीस जुलै रोजी ही तरुणी बेपत्ता झाली. तिची मिसिंगची कंप्लेंट, अपहरण केल्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे. पंचवीस तारखेनंतर दोनच दिवसामध्ये तिचा मृतदेह देह अत्यंत वाईट स्थिती म्हणजे स्थितीमध्ये उरणमधल्या एका निर्जन स्थळी सापडला.
हम्म. हम्म.
आणि ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये निर्भया हत्याकांड के झालं होतं आपल्या सर्वांनाच माहिती आहे, त्याप्रमाणे त्या या यशश्री शिंदे हिचे हात तोडून तिच्या शरीरावरती अनेक वार करून, म्हणजे मी आज सांगू शकत नाही अशा पद्धतीने त्या शरीराची विटंबना करून तिची निर्घृण हत्या केलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि एवढं होऊन सुद्धा आज तो आरोपी मोकाट आहे, अजूनही आरोपी मिळालेला नाही.
हम्म. हम्म.
आणि संपूर्ण हिंदू समाज, सगळ्या हिंदू संघटना आणि सर्व समाजातील प्रत्येक लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. या आंदोलनामध्ये महिलांचा स्वतःहून उत्स्फूर्त सहभाग झालेला आहे आणि प्रचंड आक्रोश लोकांच्या मनामध्ये आहे की एवढ्या निर्घृण पद्धतीनं ती हत्या होणं म्हणजे माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना घडलेली आहे. बरोबर,
गेल्या पाच वर्षापूर्वी हा जो आरोपी आहे त्या मुलीची छेडछाड करत होता, त्याच्या नातेवाईकांनी त्यांना चोप मार सुद्धा दिला होता. त्याचा राग मनामध्ये धरून हा प्रकार घडलेला आहे का?
निश्चित असंच म्हणावं लागेल, कारण दोन हजार एकोणीस साली याच आरोपीने या मुलीची छेड काढणे काढली होती, तिला प्रेमात फसवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर त्याच्यावरती पोलीस तक्रार झाली होती.
हम्म. हम्म.
आणि खरं तर आज असं म्हणावं लागेल की कायद्यानं त्याच वेळी जर त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली असती तर आज एका भगिनीचा दुर्दैवी अंत झाला नसता. आणि पाच वर्ष तो त्या मुलीला अशाच प्रमा प्रकारे त्रास देत राहिला आणि आज त्याचा अंत जर बघितला तर या भगिनीचा मृत्यू अतिशय निर्घृण पद्धतीने झालेला आहे.
कुठेतरी हा love-jihadचा प्रकार दिसतोय.
निश्चित अनेक हिंदुत्ववादी संघटना असतील, अनेक नागरिक ज्या आज आंदोलनामध्ये उतरले होते, त्या सगळ्यांना हाच संशय आहे की या आरोपीने love-jihadच्या ट्रॅपमध्ये या मुलीला कुठेतरी अडकवली होती आणि तिला भरत असंही सांगण्यात येत आहे की तिला भेटायला त्याने बोलवली होती आणि तिच्या मैत्रिणीला घेऊन ती त्या मुलाला भेटायला गेली होती आणि असंही सामान्य लोकांकडून सांगितलं जात आहे. आणि याच्यावरूनच ही love-jihadची केस असणार त्याचा दाट संशय सर्व हिंदुत्ववादी संघटनांना आहे आणि किंबहुना अनेकांनी या पद्धतीनेच सुरू असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे.
कदम सर, आता हा love-jihadचा प्रकार आहे आणि love-jihad विषयी जो कायदा आहे तो अंमलात आणून कडक कारवाई करणे गरजेचं आहे का? कारण आता इथून पुढे सुद्धा असे याच्या मागे सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत.
निश्चित निश्चित भरत, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षांपासून अनेक सामाजिक संघटना असतील, हिंदुत्ववादी संघटना असतील, यांनी महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात जन आक्रोश मोर्चे काढले. कारण महाराष्ट्रामध्ये केवळ ही एक घटना नाही तर अशा असंख्य घटना love-jihadच्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या आणि याचा परिणाम म्हणून ह्या मुलींच्या रक्षणासाठी love-jihad विरोधी कठोर कायदा करावा या मागणीसाठी हजारोंच्या संख्येने मोर्चे निघाले. परंतु आज महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे आणि हे सरकार असताना सुद्धा जर love-jihad विरोधी कायदा होत नसेल तर हे हिंदूंसाठी दुर्दैवी आहे असं या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल.
कदम सर, आपलं हिंदुत्वनिष्ठ संघटना या आंदोलनामध्ये उतरलेले आहे, जनाक्रोश मोर्चामध्ये उतरलेले आहेत. आपल्या प्रामुख्याने काय मागणी असते?
या आंदोलनामध्ये प्रामुख्याने हिंदुत्ववादी संघटनांकडून, हिंदू समाजाकडून एकच मागणी होत आहे की महाराष्ट्र सरकारकडून आज महिलांच्या सबलीकरणासाठी कुठेतरी तिला लाडकी बहीण नावाच्या योजना दिल्या जात आहेत, परंतु ह्या योजना जरी दिल्या जात असल्या तरी या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांनी एक मागणी केलेली आहे की तुमच्या दीड हजार रुपयांपेक्षा हिंदुत्ववादी संघटनांची एकमेव मागणी आहे की या मुलींच्या रक्षणासाठी, महिलांच्या रक्षणासाठी आणि जे धर्मांध हे जे नराधम आहेत तर हे ठरवून मुलींना प्रेमाच्या फसवतात, love-jihadमध्ये फसवून त्यांची हत्या करतात. आणि याच्या दृष्टांत आपण बघितलं असेल की अनेक मुलींचे श्रद्धा वालकरचे पस्तीस तुकडे झाले होते, त्याचप्रमाणे या मुलीचे सुद्धा अनेक तिच्यावर वार केलेले आहेत. love-jihadचाच हा प्रकार आहे असा संशय आहे आणि म्हणून हिंदुत्ववादी संघटनांची प्रामुख्याने मागणी आहे की महाराष्ट्र सरकारने तातडीने love-jihad विरोधी कठोर कायदा करावा आणि महाराष्ट्रातील मुलींना या love-jihadच्या षडयंत्रांपासून वाचवून खऱ्या अर्थानं सरकार लाडक्या बहिणीच्या मागे उभे आहे असं सरकारने दाखवून द्यावं, अशी मागणी सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे.
धन्यवाद कदम सर, आपण आपला वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.
अशा घटना वारंवार होत असून याच्यावर कायदे कडक होणे गरजेचं आहे. मुंबई प्रतिनिधी किशोर पवारसह ब्युरो रिपोर्ट, LOKSamrat maharashtra news.